Don't stop the music, Freebo, sing it. Sing it.
नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच Nashik शहरात गेल्या अनेक वर्षांपासून कंझ्युमर शॉपी या गृह सजावटीच्या प्रदर्शनाचं आयोजन संयोजिका मिनल मोहाडीकर यांच्या माध्यमातून केलं जातं. अनेक नामवंत कंपन्या या प्रदर्शनात सहभागी होत असतात. यावर्षी देखील नऊ जानेवारी ते चौदा जानेवारीपर्यंत कंझ्युमर शॉपी प्रदर्शनाचं आयोजन डोंगरी वसतिगृह मैदानावर करण्यात आलं आहे. या प्रदर्शनाच्या माध्यमातून मिनल मोहाडीकर यांनी अनेक महिलांना रोजगार उपलब्ध करून दिला असून महिला उद्योजिका देखील काही बनल्या आहेत. विविध व्हरायटीच्या वस्तू, ब्रँड्स या प्रदर्शनात उपलब्ध करून देण्यात आल्या असून गेल्या दोन दिवसांपासून सुरू झालेल्या या प्रदर्शनाला चांगला प्रतिसाद लाभतोय. पुणे येथून आलेल्या माणिक फूड दर्जेदार मसाले नाशिककरांच्या पसंतीस उतरत असून या प्रदर्शनाला भेट देण्याचं आवाहन संचालिका देविका यांनी केलंय.
नमस्कार, माझं नाव देविका. अ, आम्ही पुण्याहून माणिक फूड्स हा ब्रँड घेऊन Nashik ला आलो आहे कन्झ्युमर शॉपिंगमध्ये. अ, गेले दोन दिवस आम्ही इथे एक्झिबिशनमध्ये आहोत आणि खूप छान रिस्पॉन्स आहे. आमचा ब्रँड Nashikमध्ये पूर्णपणे नवीन आहे, तरीसुद्धा लोक खूप छान इंटरॅक्टिव्ह आहेत, विचारतायत, प्रॉडक्ट्स विकत घेत आहेत आणि प्रतिसाद खूप छान मिळतोय. अ, त्यामुळे आम्हाला इथे येऊन खूप छान वाटतंय. कन्झ्युमर शॉपीबरोबर आम्ही बरेच एक्झिबिशन्स आत्तापर्यंत केलेले आहेत. जिथे जिथे जातो तिथे सगळीकडे खूप छान रिस्पॉन्स मिळतो.
कुठल्या कुठल्या प्रकारचे मसाले आहेत?
अ, आपल्याकडे टोटल ऐंशी प्रॉडक्ट्सची रेंज आहे. त्याच्यात पंचवीस प्रकारचे मसाले, दहा प्रकारच्या चटण्या, अ, दहा प्रकारची पिठं, सहा लोणची असं आहे. आणि काही ग्लुटेन फ्री प्रॉडक्ट्सची पण रेंज आहे, कारण हे मिलेट इयर आहे, त्यामुळे आम्ही मिलेट्सचे पण प्रॉडक्ट्स इथे घेऊन आलेलो आहे. अ, पुण्यामध्ये कन न्यूट्रिशनिस्ट आहेत, त्यांच्या कन्सल्टन्सीनी आम्ही सगळी प्रॉडक्ट्स बनवतो मिलेट्सची जी आहेत ती.
संक्रांत संक्रांतीनिमित्त काय ऑफर आहे?
हां, संक्रांतीसाठी आम्ही वाण घेऊन आलेलो आहे. अ, मसाल्याचे छोटे पॅकेट्स आपण इथे एकशे वीस रुपये डझन असे देत आहोत. तर अ, कोणाला हवे असतील तर नक्की येऊन माणिक फूड्सच्या स्टॉलवरनं, कन्झ्युमर शॉपिंगमधनं घेऊन जा.
प्रथमच मिनल मोहाडीकर यांच्याबरोबर काम करणाऱ्या अपूर्वा बेंद्रे यांच्या डिझायनर ब्लाऊजच्या स्टॉलला देखील उत्तम प्रतिसाद मिळाला असून तीन दिवस शिल्लक असल्यानं अजून नागरिकांनी भेट द्यावी असं आवाहन देखील त्यांनी केलंय.
मी अपूर्वा बेंद्रे. माझ्या ब्रँडचं नाव आहे the closet bye Abha Bendre आणि कन्झ्युमर शॉपी मिनलताई मोहाडीकर अ, हे जे अरेंज करतात, ऑर्गनाईज करतात. मिनलताईंच्यावर आम्ही अ, ऑगस्टपासून काम करतो. Nashikमध्ये आमचा पहिलाच अनुभव आहे, पहिल्यांदाच आलेलो आहे, पण रिस्पॉन्स छान आहे. अजून वाट बघतो आहे, अजून रिस्पॉन्स मिळेल याची खात्री आहे, कारण अजून तीन दिवस आहेत बाकीचे. तर अ, शुक्रवार, शनिवार, रविवार हे तीन दिवसामध्ये अजून रिस्पॉन्स मिळेल याची खात्री आहे. माझे प्रॉडक्ट्स माझे आहेत ते ब्लाउजेस आहेत, डिझायनर ब्लाउजेस आणि डिझायनर म्हणजे कॉटनचे प्रकार आहेत आमच्याकडे, पॅचवर्क, हँडवर्क वगैरे आणि साड्या आहेत.
या प्रदर्शनात टी से लेकर टीव्ही तक अशा विविध व्हरायटीच्या गृहोपयोगी वस्तूंचे स्टॉल मांडण्यात आले आहेत. तसंच खास संक्रांतीसाठी लागणारे वाणं देखील या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेत. याबाबत प्रदर्शनाच्या आयोजिका मधुरा मोहाडीकर यांनी अधिक माहिती दिली.
कंझ्युमर शॉपी एक्झिबिशन हे अ, डोंगरे वसतिगृह ग्राउंडवरती चौदा तारखेपर्यंत जानेवारीच्या अ, नाशिककरांसाठी सर्वांसाठी इथे भव्य दिव्य अ, एक्झिबिशन उभारलेलं आहे. या एक्झिबिशनमध्ये नाविन्यपूर्ण स्टॉल्स आहेत, तसेच काही महिला उद्योजकांचे स्टॉल्सही आहेत. खवय्यांसाठी खास इकडे वेगळ्या निर निरनिराळ्या डिशेससुद्धा ठेवलेल्या आहेत. सर्व नाशिककरांना मी अ, आवाहन करते आणि विनंती करते की तुम्ही संक्रांतीच्या सणासाठी अ, अ, शॉपिंगच्या अ, संक्रांतीच्या सणाच्या शॉपिंगसाठी डोंगरे वसतिगृह ग्राउंडवरती चौदा जानेवारीपर्यंत सकाळी अकरा ते रात्री नऊ ह्या कालावधीत अवश्य भेट द्या आणि आमच्या सर्व उद्योजकांना आणि महिला उद्योजकांना प्रोत्साहित करा. धन्यवाद.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तेवढ्यांसह मी मनाली गर्गे, Nashik.